साधं उदाहरण देतो. मला आता तुमच्यापैकी किती जण गावात राहतात हे मला माहीत नाही आहे. मी माझ्या गावात ज्यावेळेस राहायचो, एटीज नाईन्टीज ह्या दोन्ही दशकात मी राहिलेलो, त्यावेळेस हातपंप दोन हजारच्या आसपास यायला लागले. त्याच्या अगोदर हातपंप पण नव्हते. म्हणजे विहीर असायची किंवा त्याला आड असायचा, त्याच्यातून पाणी घेतलं जायचं. That was गावातल्या पाण्याची व्यवस्था. नंतर हातपंप यायला लागले, त्याच्यानंतर मग मोटरपंप आले, टॅप नंतर आले. आता ते वेगळ्या मुळामध्ये म्हणजे काय होतं की घरापासून एक पाच मिनिटावरती विदिन व्हिलेज पाणी अवेलेबल होतं. ते आडाला होतं, विहिरीला होतं, बारवेला होतं, what ever it is, तो काय मीन्स असेल त्यात होतं. आज तुमच्या गावात पाणी कुठून येतं? कुठल्या तरी तळ्यावरून येतंय, कुठल्या तरी पॉन्डवरून येतंय, बरोबर आहे? ते पाणी कुठलं आहे? ते पाणी कुठलं आहे? एक तर तुमच्या शेतातलं आहे किंवा तुमच्या गावातलं आहे. आणि तुमच्या गावामध्ये जी विहीर आहे त्याला पाणी नाही आहे, तेव्हाची जी असेल ती, किंवा आड आहे त्याला पाणी नाही. का? पावसाचं एवढं प्रमाण कमी झालं की शंभर मिलीमीटरच्या ऐवजी पंचवीस मिलीमीटर पडायला असं झालंय का? नाही, नेचर चेंज झालंय. पहिले नव्वद दिवस पडत असेल तर आता फक्त वीसच दिवस पडतो, पण एवढा पडतो एका दिवशी की एक महिन्याचा पाऊस पडतो, पाणी निघून जातं. साधा प्रश्न आहे, गावामध्ये त्यावेळेस कॉन्क्रीट रस्ते नव्हते, पेवर ब्लॉक्स नव्हते किंवा खडीचे रस्ते नव्हते, माती होती. त्याच्यामुळे तसे राहायला पाहिजे की नाही? बिलकुल रस्ते असायला पाहिजे, चांगले पाहिजेत. पण त्याचा एक परिणाम असा होता की पाऊस पडलेलं पाणी मुरायचं, जिरायचं, वॉटर कन्झर्वेशन ऑटोमॅटिक व्हायचं, म्हणून त्या विहिरीला आणि त्याला पाणी असायचं. मग तुम्ही म्हणाल आता आम्ही काय कॉन्क मातीच्या रस्त्यात राहायचं का? बिलकुल नाही, कॉन्क्रीटचे रस्ते करा, काही प्रॉब्लेम नाही, पण वॉटर कन्झर्वेशन पण करा. पाणी गावाच्या बाहेर जाऊ देऊ नका, गावातच अडवा, गावातच जिरवा. शेतातलं पाणी जेवढा पाऊस पडतो शेतीच्या बाहेर जाऊ देऊ नका, जे की पहिलं होतं. मी स्वतः शेती केलेली मला माहिती आहे. आपल्यापैकी किती जणांना जे वडीलधारी मंडळी असतील किंवा सिनियर तुमचे आई वडील असतील, आजोबा असतील, त्यांना विचारा की शेताला बांध असायचा, मोठा असायचा, आता बांधच नाही आहे. आणि बांधाचा उद्देश फक्त तुमच्या जनावरांना चारा चावडं नव्हता, हा सेकंडरी होता, प्रायमरी हा पाणी अडवून होता. आणि दरवर्षी तिथं ब्रास खांदली जायची म्हणायचं त्याला, ज्याच्यामध्ये तिथली माती काढायची, बांधावरती टाकायची किंवा शेतात टाकायची, तिथं पाणी अडवलं जाईल, पाणी जिरवलं जाईल, आणि तेवढ्या पाणी साचल्यामुळं तिथं नुकसान होतं, म्हणून तिथं भात किंवा त्याला राईस म्हणतो तेवढा लावायचा, आणि तो भात सणासुदीला गावातले लोक खायचे. ही पद्धत होती. आता यालाच आपण इंग्लिशमध्ये ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटने त्याला चांगलं नाव दिलं, काय? वॉटर कन्झर्वेशनमध्ये सॉईल कन्झर्वेशन, ज्याला बांध बंदिस्ती मराठीमध्ये म्हणतो, तीच केलं, तीच टेक्निक आहे, ही सगळ्यांना माहीत होती.
आणि म्हणून नदीला पाणी कधी यायचं तर गढूळ कधी यायचं नाही, नितळ पाणी यायचं. कारण तुम्ही जर बांधबंदिस्ती केली असेल तर शेतातून पाणी बाहेर त्याच वेळेस पडतं ज्यावेळेस तुमच्या शेतीतला पाण्याची तहान संपलेली असते. आणि आपल्याला कदाचित आश्चर्य वाटेल, याच्यापैकी जॉग्राफीचे काही विद्यार्थी आहेत किंवा शेतकरी कुणी असेल तर एका वेळेस शेतामध्ये जर बांधबंदिस्ती चारी बाजून केलेली असेल व्यवस्थितपणे, ॲट ए टाईम दोनशे मिलीमीटर, I repeat दोनशे मिलीमीटर पाऊस पडत नाही तर पण शेताच्या बाहेर पाणी जात नाही, एवढी कपॅसिटी त्या शेतामध्ये वॉटर कन्झर्वेशनची आहे.